विशेष मुलांची शाडू मातीचे गणपती बनवण्याची कार्यशाळा ठाण्यात संपन्न पर्यावरण संवर्धन आणि सामाजिक बांधिलकी जोपासत ठाण्यातील दिव्यांग कला केंद्रात विशेष मुलांसाठी शाडू मातीची गणपती मूर्ती बनवण्याची कार्यशाळा आज उत्साहात पार पडली या उपक्रमाचे आयोजन तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी दुपारी एक वाजता नौपाडा ठाणे येथील दिव्यांग कला केंद्र श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्र व अभिनय कट्टा येथे करण्यात आले होते या उपक्रमासाठी पर्यावरण दक्षता मंडळ निर्मल आशा फाउंडेशन ठाणे महानगरपालिका तसेच दिव्यांग कला केंद्राचे संस्थापक किरण विष्णू नागटी यांचा विशेष पुढाकार होता ठाण्यातील नौपाडा येथील दिव्यांग कला केंद्राच्या विशेष मुलांची गुण ओळखून समाजसेवेच्या दृष्टीने प्रेरित सल्ल्या निर्मल आशा फाउंडेशन व दिव्यांग कला केंद्र श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्र अभिनय कट्टा यांच्या विशेष सहकार्याने आणि दिव्यांग कला केंद्राचे संस्थापक किरण विष्णू नागती श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्र अभिनय कट्टा नौपाडा ठाणे येथील सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते सदर प्रसंगी दिव्यांग कला केंद्राचे संस्थापक किरण विष्णू नागती संध्या किरण नागती पर्यावरण दक्षता मंडळ व निर्मळ आशा फाउंडेशनचे कविता वालावलकर विनायक गाडे व इतर पदाधिकारी कार्यकर्ते दिव्यांग विद्यार्थी व पालक यावेळी उपस्थित होते यावेळी दिव्यांग कला केंद्राच्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षकांकडून गणपती बनवण्यासाठी मार्गदर्शन केले व विद्यार्थ्यांनी शाडू माती पासून गणपतीच्या मूर्त्या बनवते वेळी लोकांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच उत्साह दिसून येत होता कलेची देवता बुद्धीची देवता आपण म्हणतो आणि गणपती बाप्पाचं इथे आगमन सुद्धा होतं दिव्यांग कला केंद्रात आणि एक वेगळ्या पद्धतीनं बाप्पा म्हणजे लाल मातीचा मूर्तीचं आगमन हे पुढच्या काही दिवसातच होणार आहे आणि त्याच्या पार्श्वभूमीवर आपण नेहमीच इथे खरंतर ह्या मुलांसाठी शाडूच्या मातीच्या मूर्त्या बनवण्यासाठी जी कार्यशाळा घेत असतो यंदा ही कार्यशाळा घेण्यासाठी दिव्यांग कला केंद्राच्या मुलांसोबत पर्यावरण दक्षता मंडळ आणि एनवायरोविजन या दोन्ही संस्था जोडल्या गेल्या आणि आपण बघतोय की मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद म्हणजे बाप्पाला साकारत असताना खर तर ह्या मुलांच्या हातून जेव्हा बाप्पा साकारतो तर तेव्हा मला नेहमी असं वाटतं की ह्या माणसातल्या देवाकडून एक देव तयार होताना दिसतो आणि ही भावनाच खूप वेगळी आहे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद तर आहेच खुश आहेत ती मुलं सगळी समाधान आहे पण आम्हाला सुद्धा खूप बरं वाटतं की ज्या पद्धतीनं प्रत्येक मुलाच्या समोर आता बाप्पा साकारायला सुरुवात झाली आणि आता जेव्हा पूर्णपणे बाप्पा तयार होईल तेव्हा त्या मुलांना आम्ही तो बाप्पा त्यांच्या घरी घेऊन जायला सांगणार आहोत आणि हा एक आनंद वेगळा आहे मला असं वाटतं त्याच्याकरता दिव्यांग कला केंद्रातली मुलं ही वर्षात सगळेच सण उत्सव आपण त्यांना घेऊन वेगवेगळ्या माध्यमांना करत असतो पण हा उपक्रम आमच्यासाठी नेहमीच स्मरणात राहणार असतो आणि याकरता यंदा पर्यावरण दक्षता मंडळ असेल किंवा एन्व्हायरोजील असेल या दोन्ही संस्थांचे दिव्यांग कला केंद्राच्या वतीने मी आभार मानतो त्याचप्रमाणे दिव्यांग कला केंद्रातला सुद्धा टीचिंग स्टाफ आणि सगळी टीम त्याच्यासाठी सज्ज झालेली आहे खरं तर पर्यावरण दक्षता मंडळी एक सामाजिक संस्था आहे ठाणे परिसरामध्ये गेली सव्वीस वर्ष काम करते आहे आणि त्यातला एक महत्वाचा विषय म्हणजेच पर्यावरणपूरक उत्सव साजरे करणे आणि या निमित्ताने आपण इथे पर्यावरणपूरक उत्सव साजरा करण्यासाठी म्हणून आलेलो आहोत आता गणपती उत्सव येऊ घातलेला आहे तर शाडू मातीपासून आपण गणेश मूर्ती बनवणं असं आपण या मुलांना शिकवतो हो। आहोत आणि इथे बघताय तुम्ही मुलं छान आनंदाने आपला बाप्पा जो आहे हा आपल्या हाताने घडवता आहे त्यामुळे एक सकारात्मकता मुलांमध्ये दिसते आहे प्रतिसाद आहे आपण शालेय विद्यार्थ्यांसाठी अगदी विशेष मुलांसाठीही कार्यक्रम घेत असतो किंवा मग अशा पद्धतीने कार्यशाळा राबवत असतो मुलांचं चांगलं सहकार्य आपल्याला मिळत आहे आणि या मुलांमध्ये आपण गेल्यास त्यांच्यामध्ये विविध कलांची जाणीव आहे ती उठून येते खुलून दिसते आहे आणि त्यांना पण एक चालना देण्यासाठीचा हा प्रयत्न आहे संस्थेचा हा आमच्या माध्यमातून केला जातो असं मी म्हणेन माझे नाव आत्मते ना मी केंद्रात काम करतो गणपती बघतो हाताने गणपती आ, आई बापा। बापा बो या मंगळमूर्ती बोलया मला गणपती बाप्पा खूप आवडतो बनवायला कसं वाटत मस्त वाटतय काय काय यामध्ये काय काय शिकायला मिळालं मला खूप आवडत मला गणपती बाप्पा आवडतो बनवायला आवडत रंगवायला आवडत खूप आवडत गणपती आवडला मला बनवायला लोकनायक न्यूज